लाडक्या बहिणींना जुलै अखेर अनुदान मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण होत आहे. जुलैचा हप्ता महिन्याच्या शेवटी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. ऑगस्टच्या 5 तारखेपर्यंत पैसे खात्यात जमा होणार आहेत.
लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आता गुड न्यूज आणि महत्त्वाची बातमी आता मी घेऊन आलो आहेत तुमच्यासाठी. आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की आता कोणकोणत्या बहिणींना या महिन्यामध्ये पैसे मिळणार. बघा, 1500 रुपये आता आणि कोणत्या बहिणींना मिळणार नाहीत याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. व्हिडिओच्या आवडलं बघा, व्हिडिओमध्ये जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग लाडक्या ताईंनो, उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्र बघा लाडक्या ताईंनो, जसे की आपण आता पाहिल्यानुसार आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता बऱ्याच महिलांना आता लाभ मिळतोय, परंतु आता जून महिन्याचा हप्ता बऱ्याच महिलांना मिळालेला नाहीत. परंतु आता बघा जवळपास आता 30% महिलांना हा जून महिन्याचा जो हप्ता आहे मिळाला नाहीत. आणि आता परंतु काही काळजी करू नका. आता बघा, या महिन्यामध्ये आपल्याला जून आणि जुलै महिन्याचे पैसे आता एकत्र मिळून हे 3000 रुपये असे देणार आहेत. तर आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज बघा, आज आणि उद्या आज पैसे हे वाटप होणार आहे. बघा, आज जवळपास आता महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना 15 जिल्ह्यातील महिलांना 1500 रुपये प्रमाणे जुलै महिन्याचा हप्ता आणि जून महिन्याचे 1500 रुपये प्रमाणे देण्यात आले येणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता लवकर तुम्हाला आता ते 15 जिल्हे कोणते आहे आता आपण मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहोत ते नेमके कोणते 15 जिल्हे आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता लवकर तुम्हाला आता या 15 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. लाडक्या ताईंनो बघा, अतिशय महत्त्वाची माहिती कशी वाटली तुम्हाला, चांगली जर वाटली असेल तर लाडक्या ताईंनो बघा, तुम्ही व्हिडिओला लाईक करून घ्या आणि तुमच्या इतर लाडक्या बहिणीबद्दल ही माहिती नक्की शेअर करा. चला तर मग लाडक्या ताईंनो, भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.